जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. अन्यथा कडक कारवाईचा इशारा. भाजी मंडई रस्त्यावरील विक्रेत्यांना शिस्त वाहतूक पोलीस कडक कारवाई करणार आहेत. वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार धनप्पा शेटे यांनी कडक कारवाईचा इशारा दिला आहे. शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत.
भाजी मंडई येथे रस्त्यावर भाजी विक्रेते रस्त्यावर आपले फळगाडे तसेच भाजी विक्री करून वाहतुकीस अडथळा निर्माण करीत आहेत. त्यांना लेखी सूचना द्या व त्यांच्यावर लेखी सूचना देऊन कारवाई करा. त्याप्रमाणे आम्ही गेले 4 दिवस झाले वाहतूक शाखा व आमची टीम आदरणीय सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करीत आहोत. आणि आज शनिवार बाजार असल्या कारणाने रस्त्यावर आम्ही स्वतः लक्ष ठेवून पेट्रोलिंग करीत आहोत. रस्त्यावर कुठेही वाहतुकीस अडथळा होईल असे यापुढे होणार नाही. सामान्य नागरिकांना जो त्रास होतो तो यापुढे होणार नाही. सामान्य नागरिक यांच्या तक्रारी येतात, आम्ही त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न करतो. ते असे आम्हाला आदरणीय सर यांनी जे सांगितलं, सूचना दिल्या, त्याप्रमाणे आम्ही वाहतूक शाखेच्या वतीने काम करीत आहोत. आणि इथून पुढे येथील भाजी विक्रेते यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपण भाजी रस्त्यावर न विक्री करता नगर परिषदेने आपला आतमध्ये भाजी मंडईत मोकळी जागा भरपूर करून दिलेली आहे. सदर ठिकाणी जाऊन भाजी विक्री करावी, फळ विक्रेते करावे. तसेच इथे नगर परिषदेने दिलेले ठेकेदार नेमलेले आहेत, त्या ठेकेदारांनी सदर वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने त्यांना रोडवर रस्त्यावर बसण्यास परमिशन देऊ नये, त्यांच्याकडून कर वसुली करू नये. ही वाहतूक शाखेकडून सर्व नागरिकांना विनंती आहे व आव्हान आहे. तरी यापुढे रस्त्यावर बसणाऱ्या फळ विक्रेते तसेच भाजी विक्रेते यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करणार आहोत. याची सर्व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांनी नोंद घ्यावी. यापुढे नगर परिषद प्रशासन यांनी जी मोकळी जागा करून दिली आहे, पलीकडल्या बाजूला पत्र्याचा कट्टा आहे. सदर ठिकाणी भागातील ग्रामीण भागातील शेतकरी येतात, त्यांच्यासाठी तो पत्र्याचा कट्टा आहे. आज भाजी मार्केटमध्ये मोकळी जागा आहे. सदर ठिकाणी जाऊन भाजी विक्री करावी, फळ विक्री करावी व बाकीच्या जनसामान्य लोकांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य कोणी करू नये. सदर ठिकाणी रस्ता मोकळा ठेवा आणि सदर ठिकाणी वाहतुकीला काही ॲम्ब्युलन्स येतात, काही आजारी पेशंट असतात, त्यांना हॉस्पिटलला पोहोचणे वेळ होतो, सामान्य नागरिक जनतेचे हाल होतात. या सर्व समस्या या फळ विक्रेते व भाजी विक्रेत्यांनी मनावर घ्याव्यात आणि आजपासून आपण आपली जागा बदलून दिलेल्या नगर परिषदेने जागा जी दिलेली आहे त्या जागेत आपण आपली भाजी विक्री व फळ विक्री करावी. जे करणार नाहीत त्यांच्यावर आम्हाला दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही दंडात्मक कारवाई उद्यापासून करीत आहोत.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.